तळा शहर प्रमुख राकेश शेठ वडके, दिलदार मनाचा शेठ, गोरगरिबांचा कैवारी, युवकांचे आधारस्तंभ, तळा शिवसेना पक्षाचे शहर प्रमुख राकेश वडके यांचा 50वा वाढदिवस 23 जुलैला श्री राधाकृष्ण मंदिर सभागृहात संध्याकाळी 7 वाजता संपन्न झाला. सकाळपासनं अनेकांची शुभेच्छा देण्यासाठी निवासस्थानी रीघ लागलेली होती. सर्व समाजाच्या जनतेच्या मनातील ठाण मांडून बसलेल्या अनेक महिला भगिनी, युवा, ज्येष्ठ नागरिक यांनी तसंच सर्वपक्षीय नेते कार्यकर्त्यांनी उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या. शिवसेना जिल्हा प्रमुख माननीय प्रमोद घोसाळकर सकाळीच निवासस्थानी येऊन त्यांनी शुभेच्छा दिल्यात. ॲडव्होकेट उत्तम जाधव, ॲडव्होकेट अजय जाडे, सामाजिक कार्यकर्ते रामदासजी मोरे, शेतकरी संघटनेचे अध्यक्ष चंद्रकांत राऊत, सचिव कैलास पायगुडे आणि सदस्य, रिक्षा संघटना, मायबाप फाउंडेशन तळाचे अध्यक्ष सुनील बैकर सर, सहशिक्षक यांनीही शुभेच्छा दिल्या आहेत. संध्याकाळी 7 वाजता झालेल्या कार्यक्रमाच्या वेळी व्यासपीठावर सत्कार मूर्ती राकेश वडके, सपत्नीक वडील रामनाथ वडके आणि कुटुंबीय, तालुका प्रमुख प्रद्युम्न ठसाळ, नगराध्यक्षा माधुरी घोलप, उपनगराध्यक्ष चंद्रकांत रोडे, डॉक्टर सतीश वडके, डॉक्टर वाजे अलिबाग, नगरसेवक महेंद्र कसबजे, व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष श्रीराम कसबजे, भाजपा तालुका अध्यक्ष रितेश मुंढे, भाजपचे खेळू वाजे, नगरसेविका नेहा पांढरकामे, पत्रकार पुरुषोत्तम मुळे, किशोर पितळे, संजय रिकामे, TD Ambegave sir, Nazir Pathan sir उपस्थित होते. यावेळी शहरासह वाडी वस्तीवरील खांबोली, रहाटाड मोहल्ला, कोळीवाडा, कुडा भांगड, वानस्ते मुंबई, रोहा, पुणा, महाडमधील नातेवाईक आणि मित्रमंडळी, सामाजिक राजकीय स्तरावरील लोकांनी शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित राहून अनेकांनी मनोगतातून शुभेच्छा दिल्या आहेत. असा न भूतो न भविष्यती असा सुवर्ण महोत्सवी 50वा जन्मदिवस साजरा झालाय.
त्यांच्या 50व्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. त्या राधाकृष्णाच्या मंदिरामध्ये आपण सर्वजण हा सोहळा साजरा करतोय. त्या राधाकृष्ण प्रार्थना करतो की त्यांना त्यांच्या आयुष्यामध्ये सुखाचे आनंदाचे दिवस तर आपण दिलेलेच आहात, आणखीन आणखीन सुखाचे आनंदाचे दिवस देव अशी राधाकृष्ण चरणी प्रार्थनाही करतो. राकेश शेठ वडके आणि मी असं आमच्या वयामध्ये काही फार अंतर नाही, त्यांच्यापेक्षा फक्त 2 वर्षांनी मी मोठा आहे. त्यामुळे वयाने मोठा असल्यामुळे प्रद्युम्न शेठ मी लहानपणापासून त्यांना बघत आलेला आहे. अतिशय कष्टाने पुढे गेलेला हा युवक, कष्टाने त्यांनी त्यांच्या आयुष्यात मिळवलेली सगळी यश ही मी माझ्या डोळ्यांनी सुद्धा पाहिलेली आहे. एक किस्सा 2 मिनिटातच सांगतो.
की आम्ही सर्वजण रोज सोबतच असायचो, संध्याकाळी बसणं उठणं आमचं सोबत असायचं. आणि राकेश शेठ हा आमच्यामध्ये थोडासा हिंमतबाज जास्त माणूस होता. उद्या अमावस्या आहे आणि आज संध्याकाळी ती सुरू झाली. एक अमावस्येच्या दिवशी आम्ही रात्री सगळेजण गप्पा मारत बसलो होतो आणि बोलो, अमावस्येच्या दिवशी रात्री महादेवाच्या तळ्यात कोण उडी मारेल आणि इकडून तिथपर्यंत कोण पोहोचेल, अशी एक पैज लागली. राकेश शेठना आठवले असेल, आमच्या सगळ्यांमध्ये तो भाऊ करमजेंनी तिकडून हात वर केला, मी पण तेव्हा होतो. राकेश शेठ म्हणला मी फेरी मारेन. मी बोला, राकेश शेठ तुम्ही जर फेरी, म्हणजे आता त्यावेळेला आम्ही आरोग्यरीतले मित्र, मला म्हणलं मी फेरी मारेन. आणि पैशाची चणचण असलेच सगळे आम्ही होतो की जिंकायचं आणि दोन पैसे मिळवायचे असा कष्ट करणारा हा माणूस मला म्हणला, चंद्रकांत मी उडी मारेन. मग आम्ही सगळेजण तिथे गेलो, त्यांनी इकडून जी उडी मारली माझ्या जीवात जीव बोला हा कुठून तरी तिथपर्यंत पोहोचू दे, नाही तर उद्या बोललोय मी आणि काय गडबड झाली तर वांदरटा भूताबिताची भीती वाटायची. वय लहान होतं, एकदम लहान होतो आम्ही. म्हणजे माझा अंदाज राकेश शेठ तेव्हा 15-16 वर्षाचा, 17 वर्षाचा असेल. पण तिथपासून हा हिंमतबाज तरुण राकेशचा कधी राकेश शेठ झाला, शाखा प्रमुख झाला आणि शिवसेनेचं तळ्यातलं नेतृत्व करायला लागला. एक चांगलं नेतृत्व त्यानिमित्ताने आज आपल्या तळेकरांना त्यानिमित्ताने मिळालं. आता नेतृत्व चांगलं मिळालं हे मी वेगळ्या पक्षातला असताना सुद्धा रितेश जेव्हा बोलायची वेळ येते तेव्हा ते आपण समजून घेतलं तर समजता येतं. मागच्या दोन निवडणुका आपण सर्वच जण सोबत असल्यामुळे प्रत्येकाची काम करण्याची पद्धत त्या निमित्ताने आपण समजून घेतली आणि त्याच्यामध्ये राकेश शेठची काम करण्याची पद्धत मला एक गोष्ट आवडली की जिथं कुठं आपण असू ते काम आपण प्रामाणिकपणे करायचं, किंबहुना ते सर्वांच्या पुढे जाऊन करायचं, असा एक खिलाडू वृत्तीचा मित्र आमचा त्या पक्षातला आम्हाला पाहायला मिळाला. आणि आदित्य असेल, तटकरे साहेब यांचं काम तितकाच जोमाने करताना मी त्यांना पाहिलं. त्यावेळेला असं कधी मनात आलं नाही की आपण वेगवेगळ्या पक्षातले आज एकत्र आलोय, परंतु नाही, वरच्यांचं ठरलंय म्हणजे ते आपण सांभाळच पाहिजे असा शब्दाला पक्का असणारा आमचा मित्र त्यावेळेला प्रामाणिकपणे काम करत होता. त्यामुळे खासदार सुनीलजी तटकरेंच्या वतीने, मंत्री आदित्यांच्या वतीने आणि आमच्या तळा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमचे शहराध्यक्ष चंद्रकांत भोरावकर आले त्यांच्या सहमतीने आपल्याला हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. प्रत्येक कर्तृत्ववान पुरुषाच्या मागे पत्नी असते, वडील असतात, आई असते, भाऊ असते. राकेश शेठ नशीबवान आहेत, त्यांचे 82 वर्षाचे वडील त्यांच्याबरोबर आज त्यांच्या पाठीवर आहेत. ते माझ्या वडिलांचे मित्र आहेत, त्यांची पत्नी ही धार्मिक आहे. मी नेहमी पाहतो विकतचा हार आणून देवळामध्ये घालणारे मी अनेक पाहिले, परंतु राकेश शेठची पत्नी फुलांचा स्वतः बनवलेला हार, त्याच्यानंतर तुळशी पत्राचा स्वतः बनवलेला हार, 5 दिवस आमचा जेव्हा उत्सव चालू असतो तेव्हा ह्या माऊलीचा येत असतो, हे सुद्धा आवर्जून मला पाहायला मिळालं. याचा अर्थ सांप्रदायिक पत्नी, सांप्रदायिक विचाराची पत्नी जेव्हा पाठीवर असते तेव्हा आपल्या पतीला चांगलं चांगलं यश मिळत असतं. त्यामुळे वहिनी तुम्हाला सुद्धा ह्या निमित्ताने हार्दिक शुभेच्छा देतो. भाई तुम्हाला सुद्धा तुमच्या समोर नतमस्तक होतो आणि मित्रांना माझ्या शुभेच्छा देऊन मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.